तू फक्त व्हय म्हण, तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण, तू फक्त होय म्हण. पिण्यासाठी पाणी माग, गळ्यासाठी गाणी माग, एकट्यासाठी माग धरण, चरण्यासाठी माग कुरण. सेवा नंतर फायदा आधी, पुढाऱ्यांच्या लाग नादी, चार रेड 10 बैल, चाकतासाठी माग वादी, ढोसण्यासाठी रोकड माग, कापण्यासाठी बोकड माग, किलोवर कशाला टनावर टन, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी
काय पण.
भाकर नको साखर माग, पैशासाठी लॉकर माग. भाकर नको साखर माग, पैशासाठी लॉकर माग, गल्लीत बसून माग दिल्ली, स्विच बँकेची माग किल्ली, घर पूल उड्डाण पूल, अंगावर माग झूल, दगड खान कोळसा खान, उधळून टाक सगळं रान, बेधडक माग सडक, नेस खादी वाघ कडक, शोध मोका घे झोका, माग ठेका हो बोका, मन मुराद काढ रण, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी
काय पण.
कराड काय वराड काय, नांदेड सुद्धा हजर होईल, तीन मुख्यमंत्री. कराड काय वराड काय, नांदेड सुद्धा हजर होईल, कमळा खालून घड्याळाचा जोर जोरात गजर होईल. रुळावरून इंजिन उंच करेल मान, नेमके सावज टिपाया धनुष्याची दोरी तान, युपीचा हत्ती माग, बिहारी बत्ती माग, बघतोयस काय रागानं, विडा उचललाय वाघानं, ढोल वाजवू दणादण, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय. शाळा इळा द्या सोडून, तुम्ही नव्हे. शाळा इळा द्या सोडून, पक्षासाठी या झाडून, आमचा झेंडा तुमचा खांदा, गाडीत फिराया नाहीच वांदा. विजय असो. प्रचार चालू झाला की. शाळा इळा द्या सोडून, पक्षासाठी या झुडून, आमचा झेंडा तुमचा खांदा, गाडीत फिराया नाहीच वांदा. पार्टी माग, कार्टी माग, अमेरिकेची लिबर्टी माग. राजकारण शाळा समज, ठेकेदारी मळा समज, खायला चंदी माग, खर्चायला गांधी माग, शाळेची पीर पीर, अभ्यासाची किरकिर, सोडून दे हा धंदा, मी तुझा वजीर तूच माझा बंदा, माग बंदूक माग गन, तू फक्त होय म्हण, तुझ्यासाठी काय पण. गाडी माग साडी माग, उंच उंच माडी माग. गाडी माग साडी माग, उंच उंच माडी माग, करकचून आवळायला बारामती नाडी माग. गुलाबाचं फुल माग, कानासाठी डुल माग. गुलाबाचं फुल माग, कानासाठी डुल माग, असं माग तसं माग, रेडीमेड मूल माग. ये जरा खुशी थंड जाऊ येशील, दिल आपलं बिल आपलं धाब्यावर, ओठ रंगवाय पान पण.